नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मैं Shahabuddin, life care hospital, Ulhasnagar, Kalyan Lok Sabha क्षेत्र में खड़े हैं, जिसमें हम सब उम्मीदवार के साथ में और हमारी पार्टी वंचित वंचित बहुजन आघाड़ी के तरफ से हमारी को सीट मिला है. ये सीट हमको बहुत बहुत मशक्क़त से मिला है और हमें बहुत खुशी होती है कि हमारे भाई लोगों ने हमारे पास आए और हमको बोले कि अच्छे काम करते हैं डॉक्टर साहब, तो आप चालू ये इस पार्टी में आप आ जाओ और आप चालू करते हैं और बहुत लोगों को हेल्प भी करेंगे. तो हमारा ऐसा कहना था कि हम बैठे थे तो चलो एक दूसरे को हेल्प करते हैं, तो साथ में क्यों नहीं एक पार्टी के साथ में जुड़ के और काम करें.
चुनावी मुद्दे क्या होंगे?
चुनाव मुद्दे हम जहाँ तक कोशिश करेंगे हमारी पार्टी ही जीत के आए और हम हर तरह से हर तरह से मेहनत करेंगे, हर गली में, हर घर घर में जाके हम अपना पर्चा लहराएंगे. पहला काम मुझे गरीबों से सगळी से हेल्प करणार आहे मी मॅडम, और आरोग्य विभाग से काय जास्ती आहे तो जास्ती जास्ती मी करणार आहे. स्वतः मी डॉक्टर आहे, त्याच्यासाठी आरोग्य विभाग से जास्ती काम करणार आहे.
जरा आपलं ताई वरती घेऊन.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. कल्याण लोकसभेचे अधिकृत उमेदवार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आज दिलेले आहेत. आताच आम्ही त्यांचा उमेदवारी फॉर्म भरून आलेला आहोत आणि जसं त्यांनी सांगितलं की या कल्याण लोकसभेमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्यावर पहिलं प्रथम निवडून आल्यानंतर ते काम करणार आहेत. इथल्या आरोग्याच्या समस्या असतील, मुलांच्या शाळेच्या शैक्षणिक समस्या असतील, महिलांचं सक्षमीकरण असेल आणि आता ज्याप्रमाणे अ, कोरोना काळापासून ज्या म्हणजे अ, सुशिक्षित तरुण जो बेरोजगार झालेला आहे त्या त्यांना अ, नोकऱ्या कशा मिळतील याच्याकडे जास्तीत जास्त आमचे उ- उमेदवार निवडून आण- आल्यानंतर प्रयत्न करणार आहेत. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणजे आजपर्यंत सर्वच अ, समूहातील अ, शोषित, पीडित, वंचित घटकाला चान्स दिलेला आहे, उमेदवारी दिलेली आहे. आणि आज आमचे हे अ, बंधू आज अ, तुम्ही बघू शकता की आज मॉमेडियन आहेत आणि त्यांना अ, बाळासाहेबांनी खूप विश्वास ठेवून हे कल्याण लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे.
बाळासाहेब इकडे येणार आहेत का सभा घ्यायला किंवा प्रचारासंदर्भात?
अ, अजून काही साहेबांशी बोलणं झालेलं नाही, पण अ, येतील. पण आज या पाच वर्षामध्ये जनतेला कळालेलं आहे की अ, बडे बडे बाता आणि काही नाही, पुढे काहीच नाही आहे. म्हणजे विकासाच्या नावावर सगळं शून्य आहे आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण बहुजन समाजाला अ, संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचलं म्हणजेच तुमचे सगळे अधिकार तुम्हाला मिळतील, नोकऱ्या मिळतील, जे काही तुमचं आरक्षण आहे ते मिळेल. आणि बहुजन समाजाला कळालेलं आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसारखं नेतृत्व ज्याला महाराष्ट्राला, ज्याला भारताला गरज आहे, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची आमची सीट यावेळेस निघणार म्हणजे निघणार.
बरं, धन्यवाद.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.